आता प्रॉब्लेम एक काय झाला की निवडणुका आता दोन हजार सतराच्या नंतर आता व्हायला. मला दादासाहेब किती वर्ष झाली निवडणुकीला? नऊ वर्ष. आणि साहेब एवढे इच्छुक वाढले आता, आता या इच्छुकाला बसवायचं कसं? इतके अवघड काम. पण कार्यकर्त्यांना ते एक समजून घेतलं पाहिजे. आता ही निवडणूक कोणाची आहे? राजेदादाची नाही, माझी नाही, प्रताप भाईची नाही, किंवा जे काही विधानसभेला लढले. म्हणून काही काही ठिकाणी एवढा संघर्ष आहे नगरपालिकेला, जिल्हा परिषदला, पंचायत समितीला. प्रत्येक नगरसेवकाला आपल्याला ज्याला उमेदवारी द्यायची त्याचं मूल्यमापन, त्याची संपूर्ण सर्वे पक्षाने सुद्धा केलेला आहे. कालच माझ्या मतदारसंघात रयत संस्थेचे लोक सर्वे करून मला पण माहित नाही, हे कार्यकर्त्यांना सांगायला होतं. असं नाही की विजय भांबळेला तिकीट नाही दिलं तर माझी दुकानाला तो उद्या आमदार केला आहे. हे सर्वे कोण करणार आहे? पक्ष करणार. पक्ष म्हणजे कोण? आदरणीय दादा तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रवेश होऊन सर्वे होणार आहे. त्याच्यामध्ये एका सर्कलमध्ये दोन नाव आले, एक्स वाय झेड, मी काही नाव घेणार नाही. त्या दोन नावाचं संपूर्ण सर्कलमध्ये सर्वे केला जाईल. त्याच्यामध्ये जर विजय भांबळेला चांगल्या त्या ठिकाणी सर्वेमध्ये नाव आलं तर विजय भांबळेला तिकीट दिलं जाईल. दोन नंबरला त्याचं नाव आलं, त्याचा विचार पंचायत समितीला केला जाईल. नगरपालिकेला सुद्धा तसा सर्वे माझ्या मतदारसंघात मी बऱ्यापैकी केलेला आहे. म्हणून कार्यकर्त्याला नम्रपणे विनंती करायची की जेव्हा पक्षाने निर्णय घेतल्यानंतर मात्र तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी त्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला घड्याळीच्या चिन्हावर निवडून आणण्याचं काम आपण सगळ्यांनी करावं, ही विनंती मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी करतो. तर एकूण एकाच्या पायात पाय टाकला तर आपली स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्या ठिकाणी आपली हार होईल. आज जो त्रास या ठिकाणी राजेंद्र काकांनी सांगितला, मी काय फार बोलून दाखवणार नाही. हा त्रास सगळ्या जिल्ह्याला आहे, राष्ट्रवादीच्याच कार्यकर्त्याला आहे. छोट्या मोठ्या गोष्टीवर काय काय अडचणी येतात, अक्षयला सुद्धा त्या गोष्टीचा अनुभव बऱ्यापैकी आला आहे, राजेंद्र दादाला आहे, मला पण आहे. फक्त प्रताप भैया जरा सेफ साईड आहे, जरा त्याला काही त्रास नाही जरा. म्हणजे हे सगळ्या त्रास, या त्रासातून जर बाहेर निघायचं तर काय करावं लागतं? जिल्हा परिषद आपल्या असते, पंचायत समिती आपल्याकडे असली पाहिजे, आणि नगरपालिका महापालिका जर आपल्या ताब्यात आल्या तर जिल्ह्यातला कोणीही काही करू शकणार नाही. त्या जिल्ह्यामध्ये त्या कार्यकर्त्याला ताकद कशी द्यायची ही जबाबदारी आम्ही सगळे जिल्ह्यातले प्रमुख घेऊ, हा विश्वास मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो.
मध्यंतरी चर्चा झाली, आम्हाला काल मीटिंगमध्ये दादांनी विचारलं, मलाही काही जिंतूरच्या पत्रकारांनी विचारलं की तुम्ही जिल्ह्यात युती करणार आहे का? मी राजेश दादा त्यांना विचारलं मी काय निर्णय घ्यायचा, त्यांनी त्यांच्या मतदारसंघाचा निर्णय घेतला पाहिजे. मी माझ्या मतदारसंघातल्या सगळ्या लोकांना सांगितलं, सगळ्या पत्रकारांना मी सांगितलं सर की आम्ही भाजपसोबत जाणार नाही, आमचं भाजपचं जमत नाही. आम्ही त्या दिवशी जाहीर केलं, आम्ही भाजप सोडून आम्हाला कोणासोबत जायचं तो आम्ही स्थानिक निर्णय घेऊ. तशा प्रकारची परवानगी सुद्धा आम्ही काल पक्षाला मागितली. पक्ष सुद्धा आता काय निर्णय घेईल घेईल, पण या ठिकाणी जिंतूर मतदारसंघामध्ये भाजपसोबत जायचं नाही हा निर्णय आपण घेतलेला आहे. तर नक्कीच आपण या ठिकाणी स्वतंत्र जिंतूर मतदारसंघात लढू, फक्त सेलू शहर सोडून बाकीच्या ठिकाणी आपण स्वतंत्र लढू अशा प्रकारचा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. मी सगळ्या कार्यकर्त्याला विनंती करतो की आता मात्र सगळ्यात पहिला टप्पा आहे नगरपालिकेचा, सात नगरपालिका. ग्रामीणच्या कार्यकर्त्याला माझी विनंती आहे की नगरपालिका आल्या तर जिल्हा परिषद पंचायत समिती येतील बरं, ते वातावरण असतं. त्याच्यामुळं ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्याला माझी विनंती आहे की तुमचं सगळं लक्ष आज तरी नगरपालिकेला सुद्धा ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांनी लक्ष द्यावं, कारण की ग्रामीण भागातला कार्यकर्ता बऱ्याच ठिकाणी शहरात राहतो, त्यांनी सुद्धा त्या त्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला जिथं नगरपालिकेचा उमेदवार उभा आहे त्याला सुद्धा मदत करण्याचं काम माझ्या ग्रामीण भागातल्याही कार्यकर्त्यांनी करावं अशा प्रकारची विनंती मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी करणार आहे. झिरवाळ साहेब, हा जिल्हा सातत्यानं पंधरा वर्षापासून आम्ही सगळे प्रमुख लोक आणि हे कार्यकर्ते आतापर्यंत आम्ही जिल्हा परिषद जाऊ दिली नाही आणि चार नगरपालिका, पंचायत समिती, महापालिका या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपण आम्ही सगळ्यांनी मिळून राष्ट्रवादीचा झेंडा आणि घड्याळीच्या चिन्हावरती नेहमीच आपण एक नंबर राहिलेलो आहोत. आणि नक्कीच तुम्ही संपर्क मंत्री झाल्यानंतर आणि राजेश आता जिल्हाध्यक्ष झाला आहे, नक्कीच आपण या जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये किमान नंबर दोनचा जिल्हा करण्याची जबाबदारी आम्ही सगळे घेऊ, हा विश्वास मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करतो. आणि मला खात्री आहे की नक्कीच आपण सगळे कार्यकर्ते पायात पाय न घालता आपण या ठिकाणी घड्याळीच्या चिन्हावर ज्याला कोणाला तिकीट मिळेल त्याला आपण सगळेजण निवडून देताल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. झिरवाळ साहेबांबद्दल मला गोष्ट सांगायची की खरोखर का नेता कार्यकर्ता कसा असतो हे झिरवाळ साहेबांकडून शिकलं पाहिजे. म्हणजे माझे आणि त्यांचे संबंध आज नाही, पंधरा वर्षापासून आम्ही अनेक वेळेस सोबत आमदार होतो, अनेक वेळेस आम्ही सोबत काम केलं, पण त्यांच्या कामाची पद्धत आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी बघितली, आम्ही सुद्धा जाऊन बघितली. निश्चित त्यांच्या संपर्क मंत्र्यांचा फायदा आपल्या पक्षाला, आपल्या कार्यकर्त्याला होईल याची तुम्ही चिंता करू नका. नक्कीच ते सर्वसामान्य जनतेतून त्या ठिकाणी निवडून येतात, त्यामुळं लोकांच्या कामाची त्यांना कदर आहे, म्हणून त्यांच्या त्यांचा फायदा आपल्याला नक्की होईल हा विश्वास मी आजच्या कार्यक्रमाच्या वतीनं त्यांच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी देतो. आणि पुन्हा एकदा झिरवाळ साहेबांचं परभणी नगरीमध्ये मनापासून स्वागत करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.